मी इथे ना असे कंटेनर लावले जात आहे, आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे, ठीक आहे. तर आता आपण भरून घेऊया, एकदम गरम गरमच भरूया. बघा किती छान दिसतंय आणि वाफा बघा तुम्ही किती गरम आहे, एकदम गरम गरम. आपण आता भरायला घेऊया सगळं एक एक करून. हा हा, खूप छान आहे बघा. असं करून आपण सगळे कंटेनर भरणार आहे आता.
चला काय आता वाटून बिटून झालं आमचं, म्हणजे ज्यांच्यापर्यंत पोचत त्यांना पोचलं ते आमच्या मनाला असं वाटतं.
येस
तर आता रियांशीला बोललो आलो होतो वाशीला, तर बोललो काहीतरी घेऊ आणि मग जाऊ आपण, ठीक आहे ना.
येस, मार्केटच्या जवळून चाललोय आणि आता आलोय म्हटलं दोघं जण स्कूटीवरती.
तेवढं आमचं आलो आणि माझ्या बायकोने आज एवढी मेहनत केली. आणि काय तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा तुम्ही. ते 4
रेसिपीसाठी तुम्ही मला नक्की कमेंट करा.
हां, आणि 4 किलोची बनवली.
4 किलोची होती.
एवढे दिवस नॉनव्हेज दाखवतो तुम्हाला, आज व्हेज दाखवली आणि व्हेजच्या मार्गातून लोकांना वाटायला पण भेटलं, आम्हाला खूप छान वाटलं. मेन म्हणजे कसं होतं, हिची इच्छा होती की माझ्या बड्डेच्या आधी हे हिला अन्नदान करायचं होतं, तर थोडं किंवा थोडंसं म्हणजे जास्त नाही, जेवढं आमच्याकडून झालं तेवढं आम्ही केलं.
मेन तर मला काय छान वाटलं सांगू? येस, आणि मेन म्हणजे छोट्या मुला सबको ये लो ये लो, हात मत डालो रे,
आराम से
आराम से करो. अरे आराम से सबको देगी, सबको मिलेगा.
चलते.
ये ले बेटा तेरे लिए भी. त्यांना मला द्यायला भेटलं, यात मला जास्त खुशी वाटली. म्हणजे मला जे पण स्वामी समर्थ हे करतात ना, म्हणजे ती गोष्ट मी माझ्या मनात जी येते ती होते. म्हणजे मला असं इच्छा होती की मला छोट्या मुलांना द्यायचंय आणि ते भेटतील की नाही मला हा प्रश्न होता, पण मला पटापट भेटलं ना vikrant सगळे.
हां, हिला मेन
बस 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 तुम्ही पेट भर के. हा, त्यात I hope तुम्ही सगळे मजेत असणार.
याला दे, याला
तसंच मी Riyanshi तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले कपल्सचे ब्लॉग बघायला भेटतीलच. तसं आज तुम्हाला आपल्या चॅनलवरती एक अशी रेसिपी बघायला भेटणार आहे जी व्हेज पुलाव आहे, ती पण भेटणार तुम्हाला 4 किलो. ओके, 4 किलोची आपण आज व्हेज पुलाव बनवतोय. तर तुम्हाला मी त्याचं साहित्य दाखवते, तुम्ही बघून घ्या. सगळ्यात पहिला आपण त्यांना टोप तापायला ठेवून दिला आणि इथं आपण घेतलेला आहे, इथं कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे असे मटर घेतलेत आणि इथे आलं लसूण मिरची हिरवी आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, थोडं त्यात पुदिना पण आहे. त्यानंतरला आपण इथे दही घेतलेलं आहे पूर्ण अर्धा किलो. त्याच्यानंतरला इथे सगळ्या मिक्स भाज्या स्वच्छ धुवून मी ठेवून दिलेल्या आहेत इथे.
किती किलो असते ते?
मी एकूण तुला टोटल सांगते सगळ्या गोष्टींचं, पहिला थांब जरा. आणि हे तांदूळ घेतलेत पूर्ण. तर हे सगळं आपले इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये. तर भाज्या ना खूप मस्त एकदम स्वच्छ आणि फ्रेश आहेत, सगळ्या धुवून वगैरे घेतल्यात आणि मस्त त्याचे कटिंग पण खूप छान केले. फरसबीची तुम्ही बघू शकता, ते भारी केले कटिंग, मला स्वतःलाच ते आवडलं खूप. तर त्यानंतर तुम्हाला मी सांगते, हे सगळं जे आहे ना टोटली पूर्ण 4 किलोचं आहे. ओके, तर हा 4 किलोचा व्हेजिटेरियन पुलाव आहे. तर आपण तो आता बनवायला घेतोय, ठीक आहे. तर तुम्ही साहित्य बघितलं तर तुम्ही याची रेसिपी बघा की हा पुलाव मी कसा बनवते.
तर गाईज आता आपण ना टोप तापायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकतो. आपण तेल यूज करतो आपल्या घरात पण, जो रेग्युलरमध्ये तो आहे जेमिनी ऑइल, एकदम प्युअर आहे, लोकांना माहिती असेल, ज्यांना माहिती आहे त्यांना. तर जेव्हा पण मी म्हणजे आमच्यासाठी पण आणि जेव्हा दुसऱ्यांना पण द्यायचं असतं तेव्हा पण आम्ही हाच ऑइल यूज करतो. एकदम चांगला क्वालिटीचं ऑइल आहे. तर तेल याच्यामध्ये ॲड केलं आहे मस्त. तेल थोडंसं आपण तापून देऊया 5-1 मिनटं, कारण टोप तापलेला आहे आपला म्हणून. आणि तांदूळ पण तुम्ही बघू शकता, हे तांदूळ पण आम्ही जे घरामध्ये चांगले खातो ना, हे तांदूळचं नाव मला माहीत नाही, पण एकदम भारी तांदूळ आहेत हे पण. तर हे आपण यूज केलेत आणि सगळं ओकेवाला यूज केले. आणि तुम्हाला नंतर माहितीच पडेल की काय बनवते, कशासाठी बनवते, सगळ्या गोष्टी. ठीक आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा आणि रेसिपी नीट बघा. तर गाईज इथं आता आपलं मस्त तेल पण गरम झालेलं आहे चांगलं. तर आता तेलामध्ये आपण हे टाकतोय दालचिनी. बघा दालचिनी किती छान आहे, दालचिनी टाकूया आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकतोय हे लवंग आणि वेलची. हे टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करतोय जिरं. जिरं टाकून द्यायचे मस्त असं. हे बघा जिरं कसं तडतडतंय. आता ना मी याच्यामध्ये ना हा कांदा घेतलाय आपण अर्धा किलो, तो याच्यात टाकून देऊया. आणि कांद्याचा रंग थोडासा गोल्डन करायचा, करपवायचा नाहीये. आता कांदा होऊन द्यायचा. कांदा व्हायला वेळ लागेल कारण की क्वांटिटी जास्त आहे, त्याच्यामुळे टाइम लागेल. तर आपण याला एक 5 ते 7 मिनिटं होऊन देऊ. तर आता इथे आपला ना कांदा बघा कसा गुलाबी रंगावरती आलाय मस्तपैकी आणि खूप छान असा सुगंध सुटलाय कांद्याचा. जेव्हा कांदा फ्राय होतो ना खूप सुंदर सुगंध येतो याचा. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हा कढीपत्ता, पूर्ण एक मूठ कढीपत्ता टाकू आपण. कढीपत्ता टाका, खूप छान होतं. आणि हा मिक्स करूया कढीपत्ता पण याच्यामध्ये 1 मिनिटापर्यंत. कढीपत्ता टाकून झाला आपला. आता याच्यामध्ये ही बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की याच्यामध्ये आलं आहे, लसूण आहे, मिरची आहे, कोथिंबीर पण आहे आणि थोडा पुदिना पण आहे. तर हे ना आपण आता 4 चमचे टाकून देऊया. जास्त तिखट पण नाही करायचं आहे आपण, एकदम मीडियम बनवायचं आहे आपल्याला. ओके बस आता हे मिक्स करते मी. हे मस्त फ्राय करायचं आहे. आहा, याचा सुगंध बघा किती छान वाटतं ना मिक्स करताना. तर आहे ना गाईज, आता ही हिरवी मिरचीची पेस्ट आपण छान अशी फ्राय केली याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण ना या भाज्या टाकल्या जे चिरून घेतल्यात त्या. बघा ह्याच्यामध्ये फ्लावर आहे, गाजर आहे, फरसबी आहे, थोडी सिमला पण आहे. आणि आता याच्यात मी मटर सुद्धा टाकते. पहिल्यांदा ही भाजी हे ना पकडले.
बोललो ना टोप हलवला तुला वजन होईल ना टोपाचं.
आता हे ना मस्त पहिला हे मिक्स करू, मग आपण मटर टाकूया. किती छान कलर आले ना, एकदम कलरफुल दिसते
आज खाणारे खुश होतील,
खरंच.
घरासारखी चव भेटेल ना. आणि ते पण रियांशीची चव.
सिरियसली. काय जर कन्फ्युज झाले असेल की रियांशीची ऑर्डर तर नाही आहे ना.
त्यामध्ये ना मी टाकते हळद टाकते, एवढं टाकून दिलं. त्यानंतरला आपण याच्यात ना मीठ टाकतोय, कारण की आपण भाजी टाकले ना म्हणून. तर भाजीच्या हिशोबाने मीठ टाकू, नंतर हवं तर थोडंसं भाताच्या हिशोबाने पण मीठ टाकू आपण. त्यानंतरला याच्यात मी आपला मसाला टाकते.
आगरी मसाला.
येस, तो आपण थोडा टाकूया, कारण की हिरवी मिरची आपण टाकलेली आहे. बस झालं, बरोबर टेस्टच्या हिशोबाने आपण टाकून दिले. आता काय करणार आहे मी, हे पहिल्यांदा थोडंसं मिक्स करते. थोडं मी जसं मिक्स करताना येईल तसं, टेन्शन घ्यायचं नाही की मिक्स होत नाही आता काय करू, ते बरोबर मिक्स होऊन जातं. आता मी हे मस्त मिक्स केलं, किती छान दिसते बघा तुम्हीच. आता काय करते, ह्याच्यावरती झाकण ठेवते एक थोड्या वेळासाठी, थोडी भाजी हलकी सॉफ्ट होण्यासाठी. आता मी मोठा ताट नाही घेत, तर मी हा तवा आहे ना तो ठेवून देते. हे बघा, ओके, भेटू आपण नंतर. काय ना काही, हे बघा भाजी अशी थोडीशी हलकी सॉफ्ट होते, तर आपण याच्यातनं वाटाणे टाकून द्यायचे. वाटाणे टाकले, त्याच्यानंतरला ना मी काय करते, याच्यामध्ये दही पण टाकून देणार आहे.
दही किती आहे का?
ही दही पूर्ण अर्धा किलो आहे, तर आपण ह्याला थोडी थोडी टाकूया, जसं वाटेल तसं अजून टाकून देऊ. ओके, मी एवढे ठेवून दिले. आता ही पहिला मिक्स करते. पक्कड घ्यायची किंवा कपडा घ्यायचा तो पकडायला, आणि आता हे मस्त मिक्स करूया आपण.
मस्त वाटतं ना?
हा लय भारी सुगंध, तुम्हाला काय सांगू मी सांगूच शकत नाही, एवढं सुंदर सुगंध आला. आणि तुम्ही ते म्हणजे
हा, तर याला काय बोलतो आपण? व्हेज पुलाव बोल ना.
हा व्हेजिटेरियन पुलाव आहे, मस्त असा शाही पुलाव पण तुम्ही यांना बोलू शकता, फक्त त्याच्यात पनीर आपण ॲड करतो तेव्हा तो शाही होतो. पण हा जो पुलाव आहे त्याला व्हेजिटेरियन पुलाव बोलतात. हा खूप छान लागतो खायला, म्हणजे भाज्या तर सगळेच खातात ना, म्हणून हा खूप सुंदर लागतो. आता हे झालं मिक्स ह्याच्यामध्ये. आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये ना मी तांदूळ जे आपण घेतलेत ना, धुवून घेतलेत तांदूळ, तुम्ही टाकता का?
नीट टाका, टोप पलटी होऊ शकतो. मी पकडतो वाटलं तर. चल वत आरामशीर टाका.
चला मी सगळं टाकून घेते.
थोडं पाणी टाकून मग टाकून मग गेला बरोबर.
ते
चलो,
त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हेवी वजन होतं जेव्हा ते तांदूळ ओले होतात ना तेव्हा. पकड तुम्ही घेतले का आणि मी शोधते. तर आता काय करते मी, ह्याला मिक्स करूया.
एक जीव
तेच
आरामशीर असलो असलो.
येस, किती छान दिसतं बघा, कलरफुल. मला तर खूप खूप आवडतं हे सगळं असं कलरफुल दिसल्यावरती, खूप छान वाटतं बघायला, म्हणजे खूप सुंदर दिसतं बघा तुम्हीच. आता हे मिक्स करते. भात आहे ना मस्त असं झालेलं तुम्ही बघू शकता. जसं तुम्ही तुमच्या घरामध्ये भात बनवता ना कोणताही नॉर्मल, त्यानुसार आपल्याला भाताचा अंदाज आणि पाणी टाकून तो बनवून घ्यायचा आहे. सेम सेम प्रोसेस तशीच करायची आपल्याला. तुम्ही बघू शकता भात किती सुंदर झाला हा, आणि सगळं शिजलं, मोकळा पण झालाय आणि सगळं प्रॉपर शिजलेलं आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे.
मोकळा झाला ना?
मीठ वगैरे दही सगळं एकदम परफेक्ट झालंय. आणि तुम्हाला तर माहिती आहे परफेक्टच होतं जेव्हा आपण बरोबर क्वांटिटी घेतो तेव्हा. ठीक आहे, तर आता हे सगळं झालंय. आता मी हे सगळं भरून घेते. मी इथे ना असे कंटेनर लावले जातं हे, आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण भरून घेऊया, एकदम गरम गरमच भरूया. बघा किती छान दिसतंय आणि वाफा बघा तुम्ही किती गरम आहे, एकदम गरम गरम. आपण आता भरायला घेऊया सगळं एक एक करून.
हा हा, खूप छान आहे बघा. असं करून आपण सगळे कंटेनर भरणार आहे आता.
जायचं का आता?
हो, आता जायचं. एक तर गाईज आमचं सगळं झालं आता. आम्ही जेवण वगैरे सगळं पॅक केलं मस्त एकदम व्यवस्थित. आता आम्ही हे सगळं घेऊन आम्ही चाललो आता हे जेवण वाटप करायला. तर थोडं पेट्रोल भरायचं होतं म्हणून आम्ही इथे थांबलो. तर चला तुम्ही पण आमच्या सोबत आणि चला आपल्याला सहकार्य करा सोबत.
चला.
चला जाऊया.
मस्त दिसते का तू?
Thank you सबको. ये लो, ये लो, हाथ मत डालो रे बाबा,
आराम से.
आराम से करो. अरे आराम से, सबको देगी, सबको मिलेगा.
चल चल,
ये ले बेटा, तेरे लिए भी. ये ले, ये ले, आराम से, आराम दिया मैंने तेरे को.
ते फेका नहीं.
ये ले, तेरे लिए, तेरे लिए.
खत्म हो गया.
खत्म हुआ, अभी एक ही बचा है.
याला ना दिला ना.
हाँ, याला एक का और ये आपके बाबू को. हाँ, बाबू को खिला.
और छोटे बाप अच्छे रहेंगे तो भेज देना.
विकी.
चला काय, आता वाटून बिटून झालं आमचं. म्हणजे ज्यांच्यापर्यंत पोचत त्यांना पोचलं ते आमच्या मनाला असं वाटतं.
येस
तर आता Riyanshila बोला आलं होतं वाशीला, तर बोललो काहीतरी घेऊ आणि मग जाऊ आपण. ठीक आहे ना?
येस, मार्केटच्या जवळून चाललोय आणि आता आलोय म्हटलं दोघं झालो स्कूटीवरती.
तेवढं आमचं आलो. आणि माझ्या बायकोने आज एवढी मेहनत केली. आणि काय तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा तुम्ही. ते 4
रेसिपीसाठी तुम्ही मला नक्की कमेंट करा.
हां, आणि 4 किलोची बनवली.
4 किलोची होती.
एवढे दिवस नॉनव्हेज दाखवतो तुम्हाला, आज व्हेज दाखवली. आणि व्हेजच्या मार्गातून लोकांना वाटायला पण भेटलं, आम्हाला खूप छान वाटलं. मेन म्हणजे कसं होतं, हिची इच्छा होती की माझ्या बड्डेच्या आधी हे हिला अन्नदान करायचं होतं, तर थोडं किंवा थोडंसं म्हणजे जास्त नाही, जेवढं आमच्याकडून झालं तेवढं आम्ही केलं.
मेन तर मला काय छान वाटलं सांगू? येस, आणि मेन म्हणजे छोट्या मुलांना मला द्यायला भेटलं, यात मला जास्त खुशी वाटली. म्हणजे मला जे पण स्वामी समर्थ हे करतात ना, म्हणजे ती गोष्ट मी माझ्या मनात जी येते ती होते. म्हणजे मला असं इच्छा होती की मला छोट्या मुलांना द्यायचंय आणि ते भेटतील की नाही मला हा प्रश्न होता, पण मला पटापट भेटलं ना vikrant सगळे.
हां, हिला मेन छोटे पोराला द्यायची होतं,
आणि छोट्याच मुलांना दिले मी जास्त.
तर तिला त्याचा आनंद आहे भरपूर. चला भेटू आता.
थोडं फिरू मार्केटमध्ये, मग घरी जाऊ.